महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
स्वाधीन करण्यावर यासाठी संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये महामोर्चा निघत आहे. अशाच प्रकारे आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये अखिल भारतीय भिक्खू संघ, समता सैनिक दल व सर्व आंबेडकरी संघटनेच्या सर्व पदाधिकारी यांच्या वतीने महामोर्चा काढण्यात आला. आता हा महामोर्चा जिल्हा अधिकारी येथे धडकलेला आहे. काय असं या बिहार सरकारला इशारा आणि या केंद्र सरकारला इशारा?
बीटी ऍक्ट 1949 हे समस्त बौद्ध जन जे काही भगवान बुद्धाला मानणारे बौद्ध उपासक उपासिका आहेत यांच्या अस्मितेवरचा हा डाग आहे. हा काळा डाग पुसण्याकरिता हिंगोली शहरातून आम्ही महामोर्चाचं नियोजन करून हा महामोर्चा कलेक्टर ऑफिस पर्यंत आम्ही आणून पोहोचवलेला आहे. आमची सरकारला एकच मागणी, इथून एकच इशारा आहे, जे महाबोधी महाविहार आहे बौद्धांच्या ताब्यात द्या, 1949चा कायदा रद्द करा आणि बौद्धांवरती होणारा अन्याय हा थांबला पाहिजे, अशा प्रकारची मागणी या मोर्चाच्या मार्फत आम्ही सरकारकडे करत आहोत. सर्वांचं मंगल, सर्वांचं कल्याण.
काय असं बिहार सरकारला इशारा, काय सांगणार?
आम्ही या ठिकाणी बिहार सरकारला एकच सांगू इच्छितो की 1949चा कायदा रद्द करून त्या ठिकाणी सर्वानुमते नवीन कायदा करून त्या ठिकाणचं महाबोधी महाविहाराचं संगोपन हे संपूर्ण भिक्खू संघाच्या ताब्याखाली, नियंत्रणाखाली द्यावं. अखिल भारतीय भिक्खू संघ त्या बुद्ध महाबोधी महाविहाराचं संपूर्ण समर्थन किंवा त्याहीपेक्षा पालन करण्यासाठी खंबीरपणे उभा आहे. तेव्हा संपूर्ण जगभरातून अशा प्रकारची मागणी होत आहे. अन्य धर्मीयांचे जे काही प्रेरणास्थान असतील, श्रद्धास्थान असतील, त्यावर त्या त्या धर्मीयांचं आधिपत्य आहे, तिथे तिथे त्यांची पूजा अर्चा चालते. परंतु एकच असं बुद्धगयाचं महाबोधी विहार आहे की जिथं बौद्धांचं पूर्णपणे ताबा नाही किंवा त्यांचं संपूर्णपणे आधिपत्य नाही, त्या ठिकाणी अन्य ब्राह्मणांचा ताबा असून ते त्वरित हटवून त्या ठिकाणी संपूर्ण भिक्खू संघाचं ताबा यावा, यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामधून तिथे बिहार सरकारला अशा प्रकारची मागणी आहे, निवेदन देत आहोत. याही पुढे जर हे निवेदन ताबडतोब जर हाती घेत नसतील तर संपूर्ण महाराष्ट्रातील आणि संपूर्ण देशातील भिक्खू संघ दिल्लीच्या जंतर मंतरवर मोठं म्हणजे अकालपर्यंत धरणं आंदोलन करेल आणि केंद्र सरकारला सुद्धा जागे करण्याचा प्रयत्न करेल, अशा प्रकारचा इशारा या ठिकाणी अखिल भारतीय भिक्खू संघाकडून आणि समस्त बौद्ध बांधवाकडून देण्यात येत आहे.
या सरकारने या आंदोलनावर दखल घेतली नाही तर पुढील पाऊल काय सांगेल?
आज या ठिकाणावर हिंगोली जिल्ह्यामध्ये महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या अनुषंगाने महामोर्चाचं आयोजन अखिल भारतीय भिक्खू संघ समस्त बौद्ध समाजाच्या वतीने या ठिकाणावर करण्यात आलेला आहे. 1989 पासून अनागारिक धर्मपालनच्या माध्यमातून हा लढा लढला जातोय.
कारण महाबोधी महाविहाराला एकदम विकृतीकरण करण्याचं इथल्या कर्मकांडवादी लोकांकडून झालेलं होतं. अनागारिक धर्मपालन जगातल्या बौद्धांना जागृत करण्याचं काम केलं आणि महाबोधी महाविहाराचा जो 1949चा जो ऍक्ट आहे, त्या ऍक्टनुसार चार हिंदू, चार बौद्ध आणि एक तिथं जाणारा कलेक्टर हिंदू असला पाहिजे आणि चार म्हणजे ब्राह्मण, जिथे हिंदू नाही परंतु ब्राह्मण आहे. तर त्यामुळं हा जो ऍक्ट आहे तो बौद्धांवर अन्याय करणारा ऍक्ट आहे. त्यामुळे 1949 ऍक्ट त्वरित रद्द करावा आणि नवीन ऍक्ट बनवून बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये ते महाबोधी महाविहार संपूर्णतः देण्यात यावं. कारण भगवान बुद्धांना कर्मकांड मान्य नव्हतं आणि त्या ठिकाणावर कर्मकांडवादी लोक घुसल्यामुळे बुद्धाच्या विचाराचं विकृतीकरण होत आहे. ते विकृतीकरण आम्ही थांबवण्यासाठी आणि महाबोधी महाविहार आमच्या ताब्यात घेण्यासाठी या ठिकाणावर आमचा हा मोर्चा सर्व भिक्खू संघ आणि समस्त बौद्ध समाजातील नेते मंडळी, उपासक उपासिकांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणावर शांततेच्या मार्गाने घोषणाबाजी करत या ठिकाणावर धडकलेला आहे. आम्ही आता थोड्याच वेळात जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार.
महाबोधी विहार हे बौद्धांच्या स्वाधीन करण्यासाठी या ठिकाणी लाखोचा हा महामोर्चा धडकला. काय असेल या सरकारला इशारा?
या सरकारला आमचा इशारा आहे, जो काही 1949चा कायदा आहे तो रद्द केला पाहिजे. 1949 हा कायदा जो आहे हा बौद्धावर अन्याय करणार आहे. तुम्ही पाहिलं असेल, या देशामध्ये अनेक जाती धर्मातले लोक राहतात. हिंदू राहतात, मुस्लिम राहतात, ख्रिश्चन राहतात, शीख राहतात. ज्या ज्या धर्माचे जे काही स्थळं असतील, प्रेरणेचे असतील, त्यांच्या श्रद्धेचे असतील, त्यांच्या आराधनेचे असतील, हे सगळे काही ज्यांची ज्यांची स्थळं त्यांच्या त्यांच्या ताब्यात आहेत. परंतु हे बौद्धांचं जे आस्थेचं स्थान आहे, अस्मितेचं स्थान आहे, ते बौद्धांच्या ताब्यात नसून ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. हा बौद्धावर अन्याय आहे. हा कायदा रद्द झाला पाहिजे. नवीन एखादा कायदा करून महाबोधी महाविहार हे पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
धन्यवाद. या ठिकाणी 1949चा कायदा हा रद्द करून महाबोधी विहार हे बौद्धांच्या स्वाधीन करण्यात यावं यासाठी हिंगोली जिल्ह्यामध्ये महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं. या महामोर्चामध्ये भिक्खू संघ आणि आंबेडकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी लाखोच्या संख्येने उपस्थित होते. आता जिल्हा अधिकारी यांना निवेदन देऊन या मोर्चाची सांगता होणार आहे आणि या अशा अनेक मोर्चावर हे सरकार दखल घेऊन का आणि हे महाबोधी विहार बौद्धांच्या स्वाधीन करेल का हे पाहणं तेवढं महत्वाचं आहे. त्यासाठी पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज मेंढे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.